चढावर चढताना बस आली माघारी, ऐंशी प्रवाशाचे जीव सुदैवाने वाचले. भोसी रस्त्यावरील घटना. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथून ऐंशी प्रवासी घेऊन एस टी बस कावीकडे जात असताना रस्त्यात शेवडीच्या पुढील भोसी रस्त्यावर चढावर बस माघारी येत असल्याने चलत्या बसमधून प्रवाशांनी दारातून उड्या मारून खाली उतरले व बस रस्त्याच्या खाली उतरली. या अपघातात काही प्रवाशांना किरकोळ मार लागले, तर मागून येणाऱ्या बस चालकाने प्रसंगावधान राखल्याने मोठा अनर्थ टळल्याची घटना सोमवारी दिनांक दहा फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजल्याच्या सुमारास भोशी रस्त्यावर घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जिंतूर आगाराची बस क्रमांक एम एच वीस बी एल झिरो पाचशे अठ्ठा अठ्ठ्याऐंशी ही बस ऐंशी ते नव्वद प्रवासी घेऊन कावीकडे जात होती. शेवडी पाटी ओलांडल्यानंतर भोसीकडे जाण्यासाठी चढ चढावा लागतो. या चढावर बस चढत असताना अचानक बस माघारी यायला लागली. घाबरून काही प्रवाशांनी चलत्या बसमधून खाली उड्या मारल्या. ब- बस चालकाने ब्रेक मारून बस थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु बस न थांबता पाठीमागून येणाऱ्या जिंतूर ते सावरगावकडे जाणाऱ्या एम एच चौदा बी टी एकवीस त्रेसष्ट या बसला धडकली. या बसमध्ये सत्तर प्रवासी होते. त्यानंतर कावीकडे जाणारी बस ही रस्त्यात रस्त्याखाली उतरली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र जी खिळखिळ बसेस असल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असल्याचे बोलले जात आहे. जिंतूर सहारा न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहारा न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.